मित्रांनो, आज अ, हिंदकेसरी मानाचं मैदान आणि आज मानाच्या मैदानामध्ये पेडगावकरांचं जे मानाचं मैदान असतं त्या मानाच्या मैदानामध्ये जवळपास साडेचारशे किलोमीटरवरनं आज अ, टायगर बैल आलेला. नाशिक निफाड तालुक्यातील हा टायगर आज हिंदकेसरी मान भेटला आहे त्याला. आणि आज अ, संघटना इथं भेटलेली आहे, संघटनेची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहायला भेटन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
बस बस.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
बापू पुरकर,
गाव कोणतं आपलं?
अं, लासलगाव, नाशिक जिल्हा, निफाड तालुका.
नाशिक जिल्हा निफाड तालुका.
हं.
बैलाचं नाव काय आपल्या?
टायगर.
टायगर.
हं.
आज अ, खटाव तालुक्यातील अ, सगळ्यात मोठं मानाचं मैदान हिंदकेसरी मैदान पेडगावकरांचं.
हं.
आज अ, काय सांगता मैदानाबद्दल? आज एवढ्या लांबून आल्यात, आज अ, एक हिंद केसरीचा मान भेटलाय, गुलालाची मानकरी.
हिंद केसरीचा मान भेटला म्हणजे कोणाला आनंद होणारच ना. <laughs> आनंदच झाला आम्हाला.
कसं होतं एक नियोजन, कसं होतं हिंदकेसरी मैदानाचं?
एक नंबर नियोजन होतं.
कोण होतं आज टायगर बरोबर? कोण होतं?
अं, रामा.
रामा.
हां, का कापूसखेड नानाचा रामा होता, नानाचा.
कुणाचा होता? का नानाचा राम.
हां,
कसं नियोजन कसं काय, पायरा कसं काय जुळला?
पायरा चांगला होता, ते बी बैल चांगला पळाला, त्याच्यामुळंच फायनलला पोचलो ना.
गटाला वगैरे कसं काय होतं नियोजन?
गटाला बी गाडी चांगली पळाली, शिमीलाही चांगली पळाली. फायनलला झाला थोडा गोळ, म्हणजे लॉबी टच झाली म्हणून मग गडबड झाली.
अं, पहिल्यांदाच आले का मैदान तिकडं?
पहिल्यांदाच मैदानाला आलो.
पहिल्यांदाच. तिकडं गोडा गाडीला पळतो का?
हा, घोडागाडीत बी पळतो, बैला बैलात बी पळतो.
बायला बायलात पण पळतो. तीन फेऱ्याच्याच
हा, दोन पे बिनजोड राहता आमच्याकडं.
बिनजोड राहते का? पुन्हा झालती टायगरची खरेदी खरेदी
टायगरची खरेदी तिथून टाकळीवरून केली होती आपण.
कसा घेतला होता म्हणजे आदतमध्ये का कसं?
नाही नाही नाही, आत्ता घेतला होता.
हम्म.
आदतमध्ये असताना आम्हीच दिला होता, परत घेतला परत आपण.
तिकडं कसं शिकवायचं, ट्रेनिंग वगैरे कसं दिलं त्याला?
घोड्यामध्ये शिकवला होता.
गोड्यामध्येच. हे नियोजन अं, क- म्हणजे कसं काय झालं होतं अचानक?
हे नियोजन शाकीर दुरकरीमुळं झालं होतं, संभाजीनगरचे.
संभाजीनगर. आता नाशिक अं, जिल्ह्यामध्ये पण तीन फेऱ्याचे मैदान चालू झाले चालू झाले.
हा, चालू आहे चालू आहे. हा,
तिकडं कोणकोणत्या म्हणजे बैलांबरोबर पळाला आता?
तिकडं म्हणजे आमची घरचीच गाडी पळाली होती, आमच्या काकांचा विराट म्हणून आहे आणि टायगर म्हणजे दुसरं.
हम्म.
ए पुढं घे पुढं घे.
काय खासियत काय सांगता त्याची?
टायगरची टायगरची खासियत म्हणजे टायगर तिन्ही फेरे कमी पळत नाही आणि पब्लिक किती बी राहू द्या, दोन्ही खांदी पब्लिकनं पळवतो.
हम्म. कोण होता आज ड्रायव्हर? कोण होता आज?
ड्रायव्हर तीन फेऱ्याला तीन ड्रायव्हर होती. पहिल्यांदा छोटू धुरकरी होता, दुसऱ्यांदा शाकीर धुरकरी होता, तिसऱ्यांदा ते कापूस खेळच्या नानानीच कोण बसवलं त्याचं नाव नाही माहिती मला.
हम्म. किती किलोमीटरचा प्रवास होता?
आम्हाला साडेचारशे किलोमीटर.
साडेचारशे. कधी आलते तुम्ही मग?
आम्ही एकोणावीस तारखेला संध्याकाळी इकडं आलो.
एकोणीस. इकडे आल्यानंतर मग नियोजन कसं काय म्हणजे?
इकडं आल्याच्या नंतर नियोजन काय, आता नियोजन आधीच होईल होतं सगळं, बैलाचं वगैरे सगळं नियोजन होईल होतं. काय म्हैसूर.
कोणती ती जात याची? म्हैसूरमध्ये.
हां,
आता कसं आहे दाताला?
आता चार आहे.
चार दाते. आता भरपूर जणांचे फोन वगैरे येत असन,
हा, फोन भरपूर जणांचे आता.
live वगैरे बघितलं का नाही तिकडं नाशिक वगैरे तिकडून फोन वगैरे?
हो हो, सर्वांनी live बघितलं. हां,
आज चारशे साडेचारशे किलोमीटरवर ना येऊन आज हिंद केसरी मान भेटलाय, तर काय सांगता ना संघटना किती आलते आज तुमची?
आमचे भरपूर जवळजवळ आम्ही चौदा पंधरा जण येईल.
चौदा पंधरा.
हां,
संघटनेचं कसं काय नियोजन असं?
आमच्या संघटनेचं सांगोल्याचे, हां सांगोल्याचे तिघं जण आहे, बाकी सर्व आमचे लासलगावचे, पाचोऱ्याचे, देवगाव, दरसवाडी सर्व आमचा ग्रुप आहे. सर्व मिळूनच आम्ही नियोजन करतो.
काय असतो रतीब वगैरे कसं खुराक वगैरे काय संगोपनात?
रतीब म्हणजे त्याला दूध चालू आहे, बदाम, खोबरं, खारीक, उडीद डाळ, गहू भरडा, सगळं सगळं चालू आहे.
हम्म. हम्म. सुट्टीला वगैरे कसं असतं नियोजन?
सुट्टीला काय नाही, आमचा भीमा नागरे म्हणून मित्र, तो सुट्टी करतो, सुट्टीला काय त्रास नाही देतो.
हम्म. आज टायगरला नाव काय होतं त्या बैलाचं?
रामा रामा हं.
रामा ना? त्या बैलाबद्दल काय सांगता, रामाबद्दल काय सांगता?
रामा बी बैल चांगलाच आहे, चांगला पळाला, तो बी पळाल्यामुळंच आम्ही हिंदकेसरी आजचा मैदानात ठरलो.
हम्म. आता पहिल्यांदाच इकडं तुम्ही तीन फेऱ्याला आले, काय वाटतंय फरक इकडच्या?
हां, नाही इकडं म्हणजे तीन फेऱ्याला आलो. मैदान म्हणजे शिस्त, मैदानाला सर्वात महत्त्वाची गोष्ट शिस्त आहे आणि नियोजन वगैरे सर्व मैदानाचं व्यवस्थित राहतं, निर्णय वगैरे सर्व व्यवस्थित देते, कुठली अडचण नाही.
हम्म. तर मित्रांनो आज हिंदकेसरी मैदानामध्ये आज हिंदकेसरी मान भेटलाय टायगरला आणि टायगर जवळपास एक साडेचारशे किलोमीटरवरनं नाशिक जिल्ह्यातून आलेला. आज हिंदकेसरी मैदानामध्ये आज गुलालाचा मानकरी आहे. पुढील वाटचालीसाठी टायगरला आणि त्यांच्या सगळ्या संघटनेला शुभेच्छा देऊया.